मध्य प्रदेशातील दमोहमधील ही घटना आहे. या ठिकाणी मजूर असलेल्या हाले अहिरवार याला एका घरात खोदण्याचे काम करत असताना त्याला जमिनीच्या आतून दोनशे चाळीस चांदीची नाणी सापडली. त्यानंतर पुढे जे घडलं ते पाहून चकित व्हाल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या नाण्यांवर अठराशे शहाऐंशी सालचा शिक्का मारण्यात आला होता, ज्यावरून ही नाणी सुमारे एकशे छत्तीस वर्ष जमिनीखाली लपवून ठेवण्यात आली होती. घराच्या उत्खननात अहिरवार याला दोनशे चाळीस ब्रिटिश कॉर्पोरेट नाणी सापडली. तेव्हा त्याचा सुरुवातीला विश्वास बसला नाही. त्याला ही नाणी लपवून ठेवायची होती. हा खजिना सापडला तेव्हा कोणीच नव्हते. मग तो नाणी घेऊन घरी आला, पण त्याला रात्रभर झोपच लागली नाही. रात्रभर तो अस्वस्थ होता. मग त्या नाण्याबाबत त्याने उचलले पाऊल. शेवटी दुसऱ्या दिवशी सकाळी तो स्थानिक पोलीस ठाण्यात गेला आणि खजिना पोलिसांच्या हवाली केला. रोजंदारी काम करणाऱ्या हाले अहिरवार याच्या या प्रामाणिक पावलांचे पोलिसांनी कौतुक केले आहे. आता एकशे छत्तीस वर्ष जुन्या राजेशाही काळातील नाण्यांबद्दल शोध घेण्याचे काम प्रयत्न सुरू आहे. परंतु कामगाराच्या या प्रामाणिकपणाला काहीतरी बक्षीस द्यायला पाहिजे होतं, अशा अनेक लोकांच्या कमेंट्स आलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा.